नमस्कार मंडळी, तर आपलं सर्वांचं स्वागत आहे आपल्या व्लॉगमध्ये. तर आज आपण जाणार आहोत चिक्कूच्या वाडीला. पहिला चहा घेतो गरमागरम. मस्तपैकी सकाळच्या हवेत आमचा प्रवास आता सुरू झालेला आहे. चला तर मग सूर्यदेवता पण येतात वाटतं आपल्यासोबत चिक्कूच्या वाडीला. रोजच्या कामामधून आपल्या स्वतःसाठी पण आपण वेळ काढला पाहिजे नाही का मित्रांनो? अरे प्लेन येतोय लँडिंगसाठी, आम्ही मात्र बाईकवर रेडी धमालसाठी. का मित्रांनो? शेवटी एक ब्रेक घेतला आणि गुळाचा चहा पिलाच. Ahilyanagar ला जाताना डाव्या हाताला आम्ही टर्न घेतला आणि थेट गेलो आपल्या अण्णा हजारेंच्या गावी, राळेगण सिद्धी. असं ऐकलं होतं की तिथं मोठं विशाल एक वडाचं झाड आहे. ते पाहण्यासाठी आम्ही पोचलो पद्मावती देवस्थान. अरे बापरे, ठेवलेल्या बाकड्यांच्या जर हिशोबाने बघितलं तर खरंच झाड खूप विशाल आहे राव. ऐकलं होतं त्याहून पण भारी आहे. हे झाड दीडशे ते दोनशे वर्ष पूर्वीच आहे. आता आलोच होतो इथं तर त्याच समोर मंदिर होतं पद्मावती देवीचं, त्यांचंही मी दर्शन घेतलं. आता इथल्या ग्रामस्थ लोकांनी आम्हाला सांगितलं, तुम्ही इथं आलाच आहात, जातेगाव जवळच आहे, तिथं जाऊन भैरवनाथांचं दर्शन घ्या. आपण बघतोय हे मंदिर पूर्णपणे डोंगरात आहे आणि याच ज्या कडेला डोंगर आहे त्या डोंगरातून येणारं जे पाणी आहे तिथं आम्हाला सांगितलं की बाराही महिने असंच वाहत असतं, पण ते कुठून येते ते माहित नाही. मंदिराची पुढची बाजू जी आहे ते अगदी छान व्यवस्थित बांधकाम केलेलं आहे. पण ह्याचा मेन गोष्ट आहे तो आहे गाभारा. आता आपण जाऊया डायरेक्ट गाभाऱ्यात. तर ही आहे ती मेन प्राचीन गुहा, जिथे भैरवनाथ स्वयंभू आहेत. आणि ह्यांची रचना बघा कुठल्या साईडला आहे. आतमध्ये गाभाऱ्यात आपण आल्यानंतर ह्या साईडला यांचं तोंड आहे आणि तुम्ही बघू शकता वरच्या साईडला सगळे हे खडक, प्रॉपर गुहा, मस्त. तर इथलं दर्शन घेऊन आता आपण निघूया. गडद झाडींच्या मधून आम्ही निघालो आमच्या पुढच्या वाटचालीसाठी. जाता जाता आम्हाला टेकडी दिसली, तिथं होतं तुकाई माताचं मंदिर. मनात विचार आला, बराच वेळा जरा खाली फिरलोय, थोडंसं वरतून पण जरा आनंद घेऊया. तर दमछाक होत दम लागत आम्ही आता कसं बसं वरती पोचलो. पोचल्यानंतर जो काही टाइमलॅप्स मिळालाय तो बघाच राव.
शेवटी दुपार झाल्यानंतर पोटातले कावळे ओरडानासे झाले. त्यावेळी माझ्या मित्रांनी सुचवलं, Ahilyanagar ची फेमस डिश खा, Shevga Fry. तर आम्ही ती ट्राय केली. पुणे Ahilyanagar हायवेवर डाव्या हाताला Ahilyanagar ला जाताना आम्हाला जिथं जायचं होतं चिकूची वाडी, शेवटी आम्ही तिथं पोहोचलोच, फलके फार्म्स chikuchi wadi. आतमध्ये गेल्यानंतर मस्तपैकी अशी स्कूटर पिवळ्या रंगाने रंगून ठेवलेली होती, बघून डोळ्याला इतकं छान वाटलं. तो दुसऱ्या साईडला तर मस्तपैकी सायकल हिरव्या रंगामध्ये आणि त्याच्यामध्ये मस्त बास्केट, फुलं वगैरे. आहा, एंट्री तर सुंदर झाली होती. त्यानंतर हे आहे आपलं मेन फलके फार्म chikuchi wadi. तर इथं आतमध्ये आल्यानंतर तुम्ही या शेड खाली पण आरामशीर बसून जेवू शकता. आजूबाजूला परिसर बघा, चिकूच्या बागेने मस्त भरलेला आहे, गडद सावली, हिरवी गार झाडे. आपल्याला झाडं तर नक्कीच वाचवली पाहिजेत, पण इथं एक फलक बघितलं, तिथं लिहिलं होतं मालक पण इथेच जेवतात. हे लय भारी वाटलं राव आपल्याला. आता कसं तरी करून सगळं फिरल्यानंतर जी काय भूक लागली जोराची, शेवटी ताट आलं समोर. ताटामध्ये आहे काळ्या रस्स्यातली मासवडी, चुलीवरचं झणझणीत असं भरीत, त्यानंतर बाजरीची भाकरी, मी पिठलं थोडंसं घेतलं होतं, ठेचा मिरचीचा, सोबत सॅलेड, कांदा वगैरे. आहा, ताट कसं मस्त भरल्यासारखं वाटतंय. चला तर मग आता एक एक घास घेतो आणि तुम्हाला सांगतो की चव कशी आहे. तर ही आहे पहिली मासवडी मी खातो. बेसनाचं कवर आहे आणि त्याच्या आतमध्ये खोबरं, मसाला असं मस्त स्टफिंग केलेलं आहे, जबरदस्त. वांग्याचं भरीत हे सुद्धा मस्त चरचरीत असं आहे. कांदा खाल्ला, जे ठेचा खाल्ला, आ हा हा, एक नंबर जेवण आहे. तोच तिथून मालक जात असताना म्हटले, जरा भाकरी कुस्करा, त्यावर काळा रस्सा टाका आणि चाखून बघा चव. त्या पद्धतीने पण ट्राय केलं, पण हे ऑसम लागत होतं. शेवटी सगळं जेवण झाल्यानंतर आपल्याकडे होती स्वीट डिश बुंदी, ती सुद्धा हादडली ना राव. मग फिरायला गेलो चिकूच्या बागेत आणि जी काय मजा आली काय सांगू तुम्हाला. इथं आजूबाजूचे परिसर आहे अतिशय मस्त आहे आणि त्यात लहान मुलांसाठी बऱ्याचशा गोष्टी आहेत. बागेत फिरता फिरता चिक्कू पण दिसले बरं का. नमस्कार मित्रांनो, तर तुम्ही आत्ता हा व्हिडिओ पूर्ण बघितलेला आहे. के फार्म्स chikuchi wadi, Ahilyanagar च्या पंधरा ते वीस किलोमीटर अलीकडे. अच्छा, तर आपल्यासोबत आहेत सर्वे सर्वा या फार्मचे अशोक शिवाजी फलके.
नमस्कार.
फार्मबद्दल आपण थोडीशी माहिती जाणून घेऊ. नमस्कार, तर तुमचं स्वागत आहे आमच्या यूट्यूब चॅनलवर.
धन्यवाद. Thank you. नमस्कार.
तर आत्ताच आम्ही इथं आलो आणि हा परिसर पूर्ण फिरलो. बागेमध्ये थोडंसं फेरफटका मारला. खूप छान आणि मस्त गडद अशी सावली आणि वातावरण अतिशय छान आहे. तिथलं जेवण अप्रतिम होतं, मासवडी अप्रतिम होती, आवडली आहे. तर तुम्ही आमच्या प्रेक्षकांना काय दोन शब्द सांगाल तुमच्या फार्मबद्दल?
नगर पुणे हायवेनी प्रवास करत असताना जर तुम्हाला ऑथेंटिक महाराष्ट्रीयन जेवणाचा आस्वाद घ्यायचा असेल तर तुम्ही अ, चिक्कूच्या वाडीत अवश्य एकदा या. शुद्ध शाकाहारी महाराष्ट्रीयन जेवण, चुलीवरच्या भाकरी या ठिकाणी मिळतात. अ, थाळीसोबत काळ्या रश्श्यात मासवडी, पिठलं, वांग्याचं भरीत, इंद्रायणीचा राईस, ठेचा वगैरे या सगळ्या गोष्टी या थाळीमध्ये इन्क्लूड केलेल्या आहेत. आणि निसर्गरम्य वातावरणात शुद्ध शाकाहारी घरगुती जेवणाचा या ठिकाणी तुम्ही आस्वाद घेऊ शकता.
तर नक्की ज्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पोहोचेल त्यांनी नक्की आवर्जून इथं भेट द्यावी. तर thank you sir very much.
Thank you. या परत आल्याबद्दल खूप खूप आभार.
नक्की नक्की thank you.
Thank you.